Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. पंढरीत विठ्ठल मंदिरासंदर्भात महत्त्वाच्या बाबी.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
गेल्या 2 महिन्यांपासून पंढरीतील विठ्ठल रुक्मिणीचं पदस्पर्श दर्शन बंद होतं. पुरातत्व विभागानं 700 वर्षांपूर्वीचा गाभारा भाविकांना अनुभवता यावा असं काम केलंय. येत्या 2 जूनपासून सर्वसामान्य नागरिकांसाठी विठुरायाचं पदस्पर्श दर्शन सुरू होणार आहे. आणि विशेष म्हणजे आजच विठ्ठल मंदिराच्या गुप्त तळघरात सुमारे 700 वर्षांपूर्वीच्या 2 जुन्या मूर्त्या सापडल्या आहेत. त्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. 13व्या शतकातील या मूर्त्या असल्याचा दावा पुरातत्व विभागानं केलाय, अशी माहिती विभागाचे संचालक विलास वाहने यांनी दिली आहे. आता आषाढी वारी जवळ येऊ लागल्यामुळे पंढरपुरातील या दोन्ही बाबी चर्चेचा विषय ठरल्या आहेत. पंढरपूर शेटफळ रस्त्यावर आष्टी शिवारात ओमनी आणि स्कोडामध्ये काल सायंकाळी झालेल्या अपघातात सातारा जिल्ह्यातील खटाव मायणी या भागातील चौघेजण झाले ठार. लोकसभा निवडणुकीच्या अखेरच्या आणि 7व्या टप्प्यातील 57 जागांसाठी उद्या होणार मतदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी, कंगना रनौत आदींचं भवितव्य उद्या ईव्हीएम मशीनमध्ये बंद होणार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
अब की बार 400 पार अशा घोषणा देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 206 सभा आणि रोड शो घेतले, तर तब्बल 80हून अधिक माध्यमांना दिल्या मुलाखती. Solapur चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील 2 जून रोजी पंढरीत करणार विठुरायाची पूजा आणि त्यानंतर सर्वसामान्यांसाठी सुरू होणार पदस्पर्श दर्शन. देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आव्हान, म्हणाले बोलायला नाही कर्तृत्व दाखवायला हिंमत लागते. थेट परकीय गुंतवणुकीत Maharashtra सलग दुसऱ्या वर्षी क्रमांक 1 वरच.
Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त 21 लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, 7709852008.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Solapur आत शुक्रवारी सायंकाळी निघाल्या अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या मिरवणुका.
शासनानं मराठा समाजासाठी घेतलेल्या योजनांसंदर्भात जनजागृती करण्यासाठी तब्बल 26 कोटी रुपये केले खर्च. पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणी त्या अल्पवयीन मुलाचे वडील विशाल अग्रवाल आणि आजोबा सुरेंद्र कुमार यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. महिलांचं लैंगिक शोषण केल्याप्रकरणी भाजपमधून निलंबित झालेले हसनमधील उमेदवार प्रज्वल रेवण्णा याला विमानतळावर करण्यात आली अटक. 6 जूनपर्यंत पोलीस कोठडी. निवडणुकीत विजय की पराभूत हे कोठडीमधूनच ऐकावं लागणार. आज Solapur झेडपीमधील तब्बल 250हून अधिक कर्मचारी एकाच दिवशी झाले सेवानिवृत्त.
गुप्ता लॅम्प्स, solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता शिथिल करण्यासाठी राज्य शासनाची विनंती निवडणूक आयोगानं फेटाळली. आचारसंहिता शिथिल होणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ध्यानधारणेसंदर्भात सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर टीका आणि मीम्स. 6 जून रोजी Maharashtra त मान्सूनच्या पहिल्या सरी बरसतील असा हवामान खात्याचा अंदाज. पुण्याच्या हिंजवडी IT पार्कमध्ये आहेत 139 कंपन्या आणि इथे मिळतोय तब्बल 2,17,000 जणांना रोजगार. मात्र खराब पायाभूत सुविधा आणि वाहतूक कोंडीमुळे काही कंपन्या स्थलांतरित होणार. प्रकाश आंबेडकर म्हणाले, मोदी स्टंटबाज आहेत हे आता पूर्णपणे लक्षात आलंय. यावेळी ते पंतप्रधान होणार नाहीत.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Arvind Kejriwal म्हणाले, मी कुठेही असो काम थांबणार नाही. मी हुकुमशाहीपासून देशाला वाचवण्यासाठी जेलमध्ये जातोय. मान्सून 2 दिवसात कर्नाटकात दाखल होणार तर Maharashtra त 2 दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा, त्यानंतर मान्सून हजेरी लावणार. भाजपला राज्यात जेमतेम 8 जागा मिळतील, त्यापेक्षा एकही जागा मिळणार नाही, विजय वडेट्टीवार यांनी दिली गॅरंटी.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधील मोठा गट काँग्रेसमध्ये जाण्याच्या तयारीत, लोकसभा निकालापूर्वीच सुनील तटकरे यांचा दावा. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.